तर आज या मंडळाने केलेला देखावा पाहण्यासाठी लोकांची मनोगती तुम्ही आता पाहू शकता. स्वतः शशांक राव यांनी सुद्धा मंडळाला भेट दिली व मंडळाला सजावटीबद्दल आपुलकीचे दोन शब्द मांडले आहेत, ते तुमच्यासमोर मी सादर करीत आहे. मंडळाने हा देखावा केला आहे बेस्ट बचाव आंदोलन, तर ह्या देखाव्याबद्दल तुम्हाला काय म्हणणं आहे किंवा या आंदोलनाबद्दल तुमचं काय मत आहे?
बेस्ट ही नावाजलेली संस्था आहे आणि बेस्ट मुंबईकर जनतेसाठी एक कमी किमतीमध्ये चांगली सेवा देणारा हा उपक्रम आहे आणि हा उपक्रम टिकणं आणि प्रवाशांना सेवा मिळणं खूप गरजेचं आहे. बघितलं तर 5 रुपयामध्ये कुठेही प्रवास करण्याची सुविधा जगामध्ये कुठेही नाही. बेस्टने सेवा देण्याची ही जी संकल्पना आहे ही 1947 सालापासून बेस्टने जी सेवा दिलेली आहे ती खरोखर वाखाणण्याजोगी आहे. कोविड काळामध्ये जर मुंबईला जर कोणी तारला असेल तर बेस्टने तारलं आहे, कारण डॉक्टर, नर्स, पोलीस जे इमर्जन्सी सेवेमध्ये कामगार कर्मचारी काम करत होते त्यांना जे आजारी यांची सेवा करण्यासाठी जर सेवा दिली असेल तर या लोकांना नेण्या जाण्याचं काम बेस्टने केलं आहे. आणि सर्वसामान्य गरीब जनतेला बेस्ट ही माफक दरात मिळते, ती परवडणारी आहे आणि बेस्टमध्ये 100% मराठी कामगार आहे. मराठी कामगारांना नोकरीचं स्रोत इथे आहे, त्यामुळे बेस्ट मुंबईकर जनतेसाठी आणि मराठी तरुणांसाठी टिकणे ही काळाची गरज आहे आणि ती टिकावी यासाठी आपण जो हा संकल्पना आणि आज शिवशक्ती मंडळाने जो देखावा निर्माण केलेला आहे, मांडलेला आहे, तो खरोखर वाखाणण्याजोगा आहे. या शिवशक्ती मंडळाचे अध्यक्ष, सचिव यांना खूप खूप धन्यवाद. अशीच जनजागृती व्हावं आणि बेस्ट वाचावी हीच मी ईश्वरचरणी गणरायाला विनंती करेल, एवढंच मला बोलावंसं वाटतंय.
धन्यवाद. तुम्ही सांग.
साहेब, शिंदे साहेब जे बोलले ते खरोखरच सत्य आहे. बेस्ट वाचावी ही सगळ्यात संपूर्ण मुंबईकरांची इच्छा आहे आणि मराठी कुटुंबांची पण इच्छा आहे. तर तीच इच्छा गणरायाच्या चरणी इच्छा व्यक्त करून दोन शब्द.
आणि जे जे एकदम फीजचा प्रॉब्लेम असेल ज्या ज्या विद्यार्थ्यांना, त्या विद्यार्थ्यांनाही आम्ही मदत अशी करतो. त्याचबरोबर आपले भिवंडीमधले आदिवासी पाडा असो, तिथे दिवाळीनिमित्त जे अगदीच गरीब आहेत त्यांच्यासाठी आमचं shivshakti mitra mandal त्यांना फराळ, लहान मुलांसाठी कपडे, फटाके वगैरे देऊन हा वर्षभरांचा आमचा उपक्रम दरवर्षी होतो. आणि मंडळातर्फेही खूप असे उपक्रम राबवले जातात, जसं खेळ असो, स्पर्धा होतात, काय काय चित्रकला स्पर्धा होतात. आणि या वर्ष आपला जे बेस्ट बचाव अभियान आहे यांचा आपण एक साथ घातली आणि शिवशक्ती मित्र मंडळाने हा विषय उचलून धरला. आम्ही सर्व कार्यकर्त्यांची एक मिटिंग घेतली, त्यामध्ये श्री शशिकांत आंबरे यांनी सांगितलं की हा विषय कुर्लेकरांपर्यंत प्रत्येक घरामध्ये पोहोचला पाहिजे, कारण बहुतेक लोकांना माहिती नाहीये की बेस्ट बसचं जे आपल्या अडचण चालू आहे, कारण ही अशी एकमेव सेवा आहे जो गरीबातला गरीब 5 रुपयामध्ये बसमधून प्रवास करू शकतो. आणि ही बाब लोकांना माहिती नाही की बीएसटीच्या ज्या सेवा आहेत, बसेस आहेत, त्या खूप कमी झाल्या आहेत. जे 3337 या स्वतःच्या स्वमालकीच्या बसेस वास्तविक बेस्टकडे हव्या होत्या, पण ते न राहता 33% म्हणजे 1085 पर्यंतच गाड्या स्वतःच्या आहेत, बाकीच्या आहेत गाड्या त्या त्यांनी तसंच लावलेल्या आहेत भाड्याने. तर ही सेवा बंद होता का म्हणे, कारण मुंबईकरांसाठी ही मिळणारी अतिशय अगदी छान सेवा आहे. आणि तोच उपक्रम घेऊन सर आपल्या या बेस्ट बचाव अभियानाला आम्ही शिवशक्ती मित्रमंडळाने खूप असा पाठिंबा दिला आहे. आणि परत या अभियानाचे आमचे खास कार्यकर्ते सूर्यकांत बालवलकर असो, राजेश भोजनेजी असो, बाकी मंडळाचे सर्व पदाधिकारी असो, मी अध्यक्ष या रूपाने अमर मांजरेकर असो, आम्ही खूप मेहनत घेऊन हा कार्यक्रम हे बेस्ट बचावचा उपक्रम राबवला आहे. आणि इथे आम्ही एक सेल्फी पॉईंट पण केलाय 2 बसमध्ये, इथे आम्ही सेल्फी काढायला सांगतो आणि खास आम्ही पॅम्पलेट्स वगैरे त्यांना देऊन स्कॅन कोड पण केलाय. तर आजच्या या कार्यक्रमासाठी सर उपस्थित आहेत, त्यांचे स्वागत केले, पण 2 शब्द बोलण्यासाठी मी शशिकांत आंबरे यांना विनंती करतो की आपण 2 शब्द बोलावे.
आता मी बोलण्यापेक्षा
शिवशक्ती मंडळाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि मित्रांनो, बीएसटीची ही सेवा गेले 77 वर्षाहून अधिक काळापासून मुंबईकर जनतेला मिळत आहे आणि ही सेवा याच पद्धतीने मिळत राहावी याकरिता बेस्ट बचाव अभियान आम्ही सुरू केलं. आणि गणेशोत्सवाचा हा सण आणि या सणामध्ये सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ फार मोठ्या प्रमाणात लोक येतात, तर आम्ही ही कल्पना समोर आणली की लोकांपर्यंत जर जायचं असेल, कारण की ही सेवा लोकांसाठी आहे आणि लोकांनाही मिळणारी सेवा जर बंद होणार आहे हे लोकांना जर कळलं तर लोक स्वतःहून या अभियानामध्ये सामील होतील आणि स्वतःचा हक्क राखण्यासाठी लोक समोर येतील. आणि त्याच माध्यमातून आम्ही अनेक मंडळांकडे गेलो, अनेक मंडळांना आवाहन केलं की त्यांनी या अभियानाचे बॅनर्स लावावे, देखावे करावे. आणि आनंद आहे की शिवशक्ती मित्रमंडळाने फार मोठ्या प्रमाणात पुढे येऊन एक चांगला देखावा, आणि फक्त देखावाच नव्हे तर एवढं त्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन आहे की एखादा कोणी व्यक्ती जर मंडळात आलं तर त्याला काही वेगळं सांगायची गरज पडणार नाही आणि अशा पद्धतीचा चांगला देखावा करून या अभियानाला फार मोठ्या प्रमाणात साथ दिलेले मी त्यांचा परत एकदा आभार मानतो. आणि हा विश्वास आहे, कारण की अनेक बाकीच्या मंडळ ज्यांनी देखावे नाही केले त्यांनी ते बॅनर्स लावलेले आहेत आणि जर अशीच साथ असेल तर नक्कीच हे अभियान पुढे जाईल चांगल्या पद्धतीने आणि लोक याच्यात सहभागी घेतील. आणि जर एकदा लोकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग आला तर जो उद्देश आहे की बीएसटी कडे स्वतःच्या मालकीच्या 3337 बस गाड्या असाव्यात, ते नक्कीच साध्य होईल या विश्वासाने मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मोरया.
खूप खूप धन्यवाद साहेब. आणि